अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो खिंडवाडीच्या मैदानात. अ, जानाई माळाई या देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान भरलेलं आहे. तर या व्हिडिओमार्फत कोणकोणते बैल आलेत या मैदानात तर अ, जाणून घेऊयात. आता नाव सांगा.
माझं नाव शेखर दिनकर चव्हाण, कुसवडे.
आज अ, कुणाला घेऊन आलाय?
आज अ, कुसवडेकरांचा बाजा आहे बजरंगी, त्याला टोपण नावानं बाकी पण बोलतात.
सेम टू सेम बकासूर सारखा दिसतोय.
हो हो हो.
कुणावर पाळणार आहे?
बावऱ्या.
कुठल्या गाव?
खिंडवाडीतलाच आहे, ह्या गावचा.
खिंडवाडी.
हां.
खिंडवाडीचा बावर आहे.
हां.
अच्छा, तुम्हाला
Thank you.
Maruti Janardan Ingawale.
अ, गाव कुठलं आपलं?
किडगाव.
अ, आपल्या बैलाचं नाव काय?
छोटा कॉकटेल.
म्हणजे मोठा कॉकटेल ते सेम दिसतोय, त्यामुळे छोटा कॉकटेल.
हा स- हा हा.
आज कुणाबरोबर आहे कॉकटेल काय?
कॉकटेल आहे आमचंच हे गावातला बैल आहे.
गावचंच साध आहे का?
हा.
अ, नाव काय त्या बैलाचं?
त्याचं नाव थायमान.
अ, शुभेच्छा तुम्हाला. तुझं नाव सांगा.
तन्मय कामटे, वडकी.
कुणाला घेऊन आलाय आज?
सर्जाला.
मित्रांनो, वडकीचा सर्जा पण आलाय मित्रांनो. आता नाव सांगा.
माझं नाव समीर गावडे.
अ, आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज देवा.
अ,
खर्शे बारामुरेकरांचा देवा.
अ, देवा आज कुणाबरोबर आहे काय?
आज बाजीबर पाहणार आहे, इथला सातारचाच बैल आदित बच्चा.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
अ, दादा नाव सांगा.
माझं नाव अजय राजाराम माने.
अ, कुणाला घेऊन आलाय आज?
आज अ, केसरला घेऊन आलोय.
अ, केसर कोणाबरोबर आहे आज?
आज साबळेवाडीचा देवा.
अ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अ, दादा नाव सांगा तुमचं.
मी शिवाजी वाखारे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आमचा श्रीगोंदा किंग हरण्या.
अ, श्रीगोंद्यावरून आलाय?
हो.
आणि हरण्या कुणाबरोबर पाहणार आहे काय आज?
आज बहुली गावचा मोन्या डबल झिरो तीस या बैलाबरोबर पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
सांगा.
माझं नाव सुयश दुधस्कर.
आज कुणाला घेऊन आलाय?
बाळ्यान वायर आणलाय.
बाळ्यान वायर.
हा.
बाळसोबत वायर पाहणार आहे.
वायर पाळणार, वायर तेहतीस सत्याहत्तर.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव सांग.
सत्यजित सदाशिव देशमुख.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज मांडवेकरांचा बिरजा आणि रतन आलाय.
बिरजा आणि रतन घरचीच गाडी पाहणार काय?
हो, घरचीच गाडी पाळणार.
अ, शुभेच्छा तुम्हाला. अ, नाव सांगा तुमचं.
विजय चव्हाण यांना.
अ, आज कुणाला घेऊन आलाय?
साहेब्या.
साहेब आज अ, कोणावर पळणार आहे?
बंटी पाटील महागावकर यांचा शंभूबर.
आणि पलीकडचा?
पलीकडचा घरचाच बैल आहे बाजा.
घातक कुणावर काय?
तो ससाभर चिंचणे सशाभर.
अ, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
अ, दादा नाव सांगा.
अभिमते.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
अ, सर्जा पोतेकरांचा.
अ, कुणाबरोबर आहे आज काय?
आज वजीर आहे.
कुठला वजीर?
अ, पाटकळचा.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
अ, दादा नाव सांगा.
दत्तात्रय पांडुरंग नानावरे, दुधनवाडी.
आज अ, कोणाला घेऊन आलाय?
आपला घरचा खोंड आहे, आदत आहे, सुंदर म्हणून नाव आहे.
सुंदर आज कुणावर आहे काय?
नुन्यामधला बैल आहे, बाब्या म्हणून बैल आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव सांगा.
आदित्य विलास गडांकुश.
आज अ, कुणाला घेऊन आलाय?
राजन छब्या.
अ, दोन्ही घरचा साज पळणार.
घरचाच पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अ, दादा नाव सांगा.
समीर नलावडे.
आज अ, कुणाला घेऊन आलाय?
रायफल आणि पक्षा.
अ, पक्ष कुणावर पळणार आहे?
फुरसुंगीचा बैल आहे. फुरसुंगी.
आणि हा रायफल?
रायफल हा सातारचा राजा.
अ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दा- दादा नाव सांगा.
आदित्य सावंत.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज बाहुल्या.
बाहुल्या आणि
वजीरची गाडी पळणार.
वजीर कुठल्या गावचा?
देगा मधला.
आणि अ, तुमचं गाव?
कोकडवाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
हां.
दादा नाव सांगा.
गणेश गुजर कोंडवे.
अ, आज कुणाला घेऊन आलाय?
भुजंगराव.
भुजंगराव आणि
रावण.
अ, भुजंगराव कोणासोबत पाहणार आहे?
रावणवर.
अ, कुठल्या गावचा रावण?
कोंडवे.
म्हणजे गा- गावचा साज.
गावचाच, घरचीच गाडी पाहुण्यातली आपली.
शु शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
अ, दादा नाव सांगा.
माझं नाव शौर्य अमोल लावडकर.
आज कुणाला घेऊन आलाय?
शंभू.
शंभू कोणावर पाहणार आहे काय?
हा काटापूरचा बलमा घातला.
अ, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
अ, दादा नाव सांगा.
मोरेश्वर बारटे.
आज कोणाला आणले?
शंभू.
अ, कुठल्या गावचा?
शंभू आपला घरचा होमगावचा आहे.
गावचा. आणि अ, त्याच्यावर कोण पाहणार आहे काय?
त्याच्याबरोबर कुडाचा सोन्या पाहणार आहे.
कुडाचा पण अ, सोन्या आलाय मित्रांनो खिंडवाडीच्या मैदानात. अ, दादा शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नाव सांगा.
माझं नाव यश महाडिक.
आज अ, कुणाला घेऊन आलाय?
सोन्याला घेऊन आलोय आमचं माडी कॉलनीतनं.
अ, स्व कुठल्या गावचा?
माडी कॉलनीतनं, पलीकडचा बैल आहे.
माडी कॉलनीचा सोन्या, अ, म्हणजे सातारा माडी कॉलनी आपली.
हां, सातारा माडी कॉलनी.
आणि सोन्या कोणावर आहे आज काय?
आता यो बैला त्या एका पोराचा आहे, तो गेलाय तिकडं.
कुठल्या गावचा आहे?
तो काय माहित कुठल्या गावचा आहे, नुने.
अ, नाव सांगा दादा.
सोन्या गिरदत.
कुठले गाव?
आंबवडे खुर्द.
आज कुणाला आणलंय काय?
शंकर वजीर दख्खन.
शंकर वजीर आणि अ, कुणाबरोबर आहे कोण कोण काय?
दख्खन. शंकर शेळकेवाडीतला भारत आहे आणि वजीरबर बावरे कोडोलीचा.
आणि अ, दक्कन बरोबर कोण आहे काय?
शेंद्र्यातला आहे.
म्हणजे सगळे गावचीच बैल आहेत का तिन्ही पण?
घरची.
अ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अ, दादा नाव सांगा.
सनी पवार, लावंगर लावंगर.
अ, आज अ, कुणाला आणलंय काय?
पैंजण.
पैंजण आज अ, कोणाबरोबर?
पैंजण अं, जैतापुरातला बैल आहे, हरण्या हरण्या म्हणून.
अ, नाव काय याचं?
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
राजेंद्र शंकर यादव.
अ, गाव कुठलं आपलं?
करंजे तर्फ परळे.
करंजी आपलं सात.
लांगवा लांगवा करंजे.
आज अ, कोणाला घेऊन आलाय काय?
अं, विक्रमला घेऊन आलोय.
अ, विक्रम आज अ, को- कोणावर पळणार आहे काय?
हाईस पंजाब पडणार आहे.
हा,
सोन्यावर, आजच सोन्यावर पडणार आहे.
कुठल्या गावचा आहे?
लांगवरचा आहे.
म्हणजे गावचाच साज पडणार आहे का?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
हम्म, ठीक आहे, thank you.
Sir
अ, दादा नाव सांगा.
रणजित निकम, कोडोली.
आज अ, कोणाला आणलंय?
बिरजा आणलाय, दख्खन, ते माग एक तांडव आहे, तीन चार आहेत.
अ, सगळे गावचे साज पळणार आहे का? कोण कोण कोणाबरोबर?
पैर आहे ते.
कोणाबरोबर काय?
शे संदीप अ, निकम न्हावी त्यांच्या वा- वासराबरोबर आहे.
हा,
तो अंबादरच्या देवाबरोबर आहे तो खालचा.
त्याचं नाव काय?
दख्खन.
आणि हा तांडव कोणाबरोबर?
तांडव तो इथलाच बैल घातलाय.
गावचाच बैल आहे का?
हो.
अ,
आणि तिकडे वसंतराव एक आहे बघा.
अ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अ, दादा नाव सांगा.
सुधीर काळे,
अ, गाव कुठलं?
खिंडवाडीच.
अ, आज कुणाला आणलंय काय?
क्रांती, मागच्या वर्षीचा दोन नंबरचा मानकरी आहे.
अ, अ, क्रांती आज कोणाबरोबर आहे काय?
हा, ह्याच्याबरोबरच आहे. बुलंद, बुलंद.
ह्या बाय कुठल्या गावचा आहे हा बुलन? नांदगिरीचा बुलन पण आला मित्रांनो.
नानगिरीचा बुलंद.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
सांगा
पैलवान अभिजित निकम, कोडोली, बाबा निकमांचा चिरंजीव.
गाव. आज कोणाला आणले?
आज वसंतराव आहे, बिरजा आहे, अं, खोंड पण आणलाय बारका.
आज अ, हे कोणा बरोबर आहे?
व वसंतराव आज अं, गोट्या पैलवान माऊलीचा त्यांच्या काढतोच बरं आहे.
आणि ब- बाकीची दोघं?
त्याचा पायरा अं, कराडच्या बागखोंडा बरं आहे.
अ, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो धन्यवाद.
मामा आज कोणाला आणले काय?
रुबाब आणि मास्तर.
रोबोप आणि मास्तर. आज कोण कोणावर आहे काय?
ही दोन्हीच घरची गाडी आहे.
घरची गाडी पळवणार आहे.
हां.
अ, घरची गाडी ग- गाव गावचं मैदान.
हो, गाव.
अ, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
अ, दादा नाव सांगा.
मग ड्रायव्हर अपशिंगे.
अ, कोणाला आणले आज?
ही प्रज्योत पवार, अक्षय पवार, सोनगाव यांचा हरण्या आणि लक्ष्या.
अ, म्हणजे हरण्यान लक्ष एकत्र पाहणार का?
नाही नाही, एक आदतला एक दुसऱ्याला आहे.
म्हणजे कोण कोणावर आहे काय?
हरण्या आदतला आहे, लक्ष्या दुसऱ्याला आहे.
अ, हरण्या कोणावर पाहणार आहे?
त्यो वायचा खोंड आहे.
कोण अ, नाव काय?
नाव नाही माहिती.
आणि लक्ष
लक्ष्या ती ग घरचीच गाडी आहे.
आपले घरचीच गाडी.
हो,
अ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सांगा.
अजय निकम, मिलिटरी अपशिंगे.
अ, गाव आपलं? आज कुणा कोणाला आणले काय?
हा चंद्या या चंद्याला हा तुफान आहे.
आणि आणि
ते-
तो तेजा आणलाय.
कोण कोण कुणाबरोबर आहे? काय काय?
तुफान आणि तेजाची गाडी पाळणार आहे, चंद्याची आणि राऊंडअपची गाडी पाळणार आहे.
म्हणजे गावचाच सजा आहे आज.
हो, गावचा साज सगळा पाळणार आहे.
आणि हा पिंट्या कोणाबरोबर काय?
पिंट्या. पिंट्याला कोण घातलाय? सिंगम घातलाय त्याला, बाहेरचा बघ आहे खोंड.
अं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अं, काका नाव सांगा.
संभाजी कनसे.
अं, गाव कुठलं?
अंगापूर.
आज अं, कुणाला आणले?
आज हौशा म्हणून एक दुसरा बैल आहे.
अं, हौशा कोणावर पाहणार आहे काय?
जो सासपडचा परशा म्हणून बैल आहे.
अं, शुभेच्छा तुम्हाला.